तर नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं आपल्या KP mind या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. तर आपल्यासमोर जी व्यक्ती बसले ती काल झालेल्या आवासमधील म्हणजेच की 28 जानेवारी 2025 रोजी जी hindakesari मैदानातील शर्यत झाली त्या ठिकाणी आपले सर आज विनर झालेत. तर त्यांच्याकडे त्यांच्याशी चर्चा करण्यासाठी आज आपण आलो आहोत. तर त्यांच्याकडूनच जाणून घेऊया आपण त्यांच्या जीवनातील बैलगाडी क्षेत्रातील अनुभव व बैलगाडी क्षेत्राबद्दल आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. सर्वप्रथम त्यांना पुनश्च अभिनंदन, तुमची गाडी आज hindakesari झाली, तुमचे बैल आज hindakesari झाली खरोखर. तर पहिल्यांदा तुमचं नाव सांगा.
मोहन गोपाळ म्हात्रे, सासवणा.
अच्छा, सासवणे. तर तुमचं मूळ गाव कोणतं?
आमचं मूळ गाव आईबाबांचं कोळगाव.
कोळगाव. अच्छा, तर तुम्ही लहानपणापासून सासवण्यामध्येच का?
हां, माझा जन्म सासवण्यामध्येच झाला.
अच्छा, तर आता सासवण्यामध्येच का? तर आता बैलगाडी शर्यतीबद्दल आपण नंतर बोलू आपल्या बैलांविषयी. जे काल आवास ग्रामस्थांनी जे बैलगाडी क्षेत्राचं नियोजन केलं होतं त्या शर्यतीबद्दल काय म्हणाल तुम्ही?
हां, त्या शर्यतीबद्दल आम्ही एवढी जोरदार शर्यत आमच्या भागात पहिलीच झाली, गेल्या वर्षी झाली, पहिल्यांदाच झाली.
बरोबर, पहिल्यांदाच.
त्याच्यात आम्ही भाग घेतल्याबद्दल आमच्या गाडीने कमाल केली.
बरोबर, कारण अलिबाग तालुक्यातील पहिलीच एवढी मोठी शर्यत असेल आणि ही बक्षिसंसुद्धा खूप मोठी.
हो.
या बक्षिसांबद्दल काय म्हणाल तुम्ही?
हां.
कारण एवढी बक्षिसं मोठी कोणी ट्रॅक्टर वगैरे तर अलिबाग तालुक्यात ठेवलंच नव्हतं.
हां, आपल्या भागात तरी इकडं कुठं ठेवलं, देशावर ते जसे तिकडे होतात त्याच पद्धतीने आता आपल्या साईडला पण व्हायला लागले.
बरोबर, तर बैलगाडीवाल्यांसाठी खरोखर एक आनंदाची गोष्ट आहे आणि एक चांगला प्लॅटफॉर्म भेटते, चांगले बक्षिसंसुद्धा बैलगाडीवाल्यांना देऊ शकतात. तर आता आपण आवास ग्रामस्थांबद्दल बोललो, तर आपण तुमच्याविषयी बोलूया. तुम्हाला बैलगाडीचा नाद कसा लागला सांगा मला.
आम्हाला बैलगाडीचा असा नाद लागला काय, आम्हाला धंद्यासाठी बैल घ्यायचे होते. तर आम्ही तो हा लाल मोरा बैल म्हशाला गेलो तिथून आणला.
अच्छा.
नंतर मग आम्ही दुसरा बैल त्याच्या जोडीला लावायसाठी वरंडे फाटीवर अशोक पाटील यांच्याकडून हा बैल घेतला पाखऱ्या.
अच्छा,
मग ती जोडी लागली तर ते ताट चालायला लागलं. नंतर आमच्याकडे थोडीशी पैसे तर आम्ही शर्यत लागल्यावर खाना करून त्यांना हाकलली.
बरोबर.
हाकलल्यावर तेही पहिला नंबर पण मारला पहिलेच गटात.
वा वा,
नंतर दुसऱ्या वेळेला ते दुसऱ्या ठिकाणी गाड्या द्यायची, ती पहिली गती बघून दुसऱ्या गटात टाकली, तिथेही पहिली नंबर आली दुसऱ्या गटात पण.
बरोबर.
आणि तिथून गतीवरती मिनटात बसायला लागली, मग तिसऱ्या गटात टाकली, तिथेही त्याही पहिला नंबर काढला.
अच्छा. बरोबर.
असे त्या एक वर्षाला ह्या बैलाही दोन्ही 15 नंबर घेतले. एक वर्षाला 15 नंबर घेतले.
एका वर्षात 15 नंबर फुलणीचे.
हो.
तर खरोखर सुंदर. तर तुमच्या म्हणजे वडिलांनी म्हणजे तुमच्या बैला घेतली होती की फर्स्ट टाइम तुम्हीच घेतली?
वडिलांची बैल माझ्याजवळ होती, पण ती कामासाठीच होती.
अच्छा
शेती म्हणजे नांगरकी करायची, कोणत्या गोंड्याने शेणाने तर नाही.
अच्छा, म्हणजे वडील शर्यत वगैरे हाकलत नव्हते बैल.
त्या टायमाला आमच्या शर्यतीत जिराट्टे चोंडी सण असला का त्या सणाला रविवारी गाड्या चोंडीवर फिरायला नाही.
अच्छा, म्हणजे बाकी असं शर्यतींचं काय?
हां, आईतवार रविवारी, दर रविवारी फिरायला नाही.
अच्छा, पण हा शर्यतींचा नाद फक्त तुमच्यापासून चालू झाला, त्याच्यानंतर चालू झाला.
त्याच्यानंतर चालू झाला माझ्या हिशोबात तर तेव्हा नंतर झाला. मी 15-20 वर्षाचा असेल तेव्हा चोंडीला गाड्या नाहीत.
अच्छा अच्छा अच्छा, तेव्हापासून तुम्हाला हा शर्यतीचा नाद आहे.
हां, शर्यतीचा
याच्या आधी तुम्ही शर्यतीत हाकलली का गाडी कधी?
याच्या आधी हाकललीच नाही गाडी शर्यतीत, फक्त रोडलाच हाकलली.
फक्त आपली कामासाठी?
आणि ज्या ज्या माझ्या वाटायला लागली म्हणून मी ते बैल घेऊन का शाळेतून शाळा सुटल्यानंतर धंदा करून दुसरे बैल घेतले.
हां,
ते बैल ते ते हेच आहे.
बरोबर. म्हणजे हे बैल तुमचे अगोदर अच्छा, तर आता तुमच्याकडे किती साधारण बैल आहेत?
अगोदर नव्हते, आत्ता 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 होते. आमच्याकडे साधारण 7 बैल आहेत.
7 बैल आहेत.
हां,
अरे बापरे, खरोखर खूप सुंदर. आणि आता हे जी तुमची तुम्ही जोडी सांगताय जुनी लाला आणि सफेद आहेत पाखऱ्या, तर त्यांनी गेल्या वर्षी 15 नंबर केले का फुलणीचे?
पाखऱ्या. हां, त्याच्या अगोदरच्या वर्षी.
अच्छा, कमाल केली.
हां
तर त्या ही जी आता तुम्ही जी hindakesari जोडी झाली ही फायनलमध्ये प्रथम क्रमांकाला आली काल, तर त्या बैलांची आपल्याला जरा ओळख करा, त्या बैलाची नावं सांगा.
हां, हा आहे फायटर भैया.
फायटर पाहिजे. हा कुठून आणला होता?
हां, आम्ही कर्नाटकवरून आणला.
कर्नाटकवरून आणला होता का? हा किती वर्ष आपल्या घरी आहे, कधी आणला होता?
हा 3 वर्ष झाली आणलेला.
3 वर्ष झाली आपल्या घरी आणलेला.
आणलेला.
अच्छा, आणि हा दुसरा
हा 2 वर्ष झाली, गेल्या वर्षी आणला ना, हा दुसरा वर्ष.
हा कुठून आणला?
तिकडं ना.
दोन्ही कर्नाटकवरून आणली का?
हां, हा बोरगाव म्हणून गाव आहे, तिथून आणला.
कर्नाटकमध्ये बोरगाव म्हणून आहे. तरी अतिशय सुंदर. जे बैलांची पारख कोणी केली ते सांगा.
ही पारख स्वतः मीच गेलेलो आणि मीच केले.
म्हणजे तुमची पारख सुद्धा फेल जात नाही, खरोखर खूप सुंदर.
हां,
कारण अगोदरची पण जोडी 15 नंबर मारले आणि आता फायनल सुद्धा मारलाय.
ना माझी मला कितीतरी लोक बोलत काय तुझी पारख एक नंबरच आहे, कधी बैल तुझे फेल गेलेलेच नाही. आणि हे पण कर्नाटकी आणले ते पण फेल गेलेले नाही, ते नंबर काढतेच आहे.
बरोबर बरोबर. हां, बरोबर. कर्नाटकवरून आणण्याचा काय म्हणजे उद्देश तुमचा? कर्नाटकवरून खरेदी?
कर्नाटकवरून आणण्याचा उद्देश काय, ही जोडी होती ती आहे ना, कर्नाटकहून लोकांनी बैल आणले, ते हे जोडीला ती गरम जायला लागली, मग कमी पडायला लागले.
हम्म. बरोबर, कमी पडायला लागले हे.
तर मग मी एक बैल आणला कर्नाटकवरून आणि त्यांच्या गळ्यात झुपायला लागलो.
बरोबर.
मग ती पण गाडी क्वार्टरची सेमीला जाऊन सेमीची आता नंतर बैल घेऊन फायनलमध्ये पोचली, इथपर्यंत पोचली.
वर बरोबर बरोबर बरोबर. तर आता हे जे कर्नाटकवरून जोडी आणली, तर त्यांच्या कर्नाटकवाल्या बैलांच्यात आणि आपल्याकडल्या जे बैल देशी आहेत त्यांच्यात काय फरक वाटतो तुम्हाला?
त्या कर्नाटकी बैलांचं स्पीड भारीच आहे, आपल्या बैलांना नाही थांबत ते.
बरोबर, त्यांची बरोबर, त्यांची हाईट सुद्धा जास्त असते.
हां हा, इथं मोठे आणि किल्लारी असतात, दिसा दिसायला एक नाही असतात, सफेद जोड असतात त्यांचे.
बरोबर. पण मी बऱ्याच ठिकाणी पाहतो कर्नाटकी बैल आहेत ते बरेच ठिकाणी ॲग्रेसिव्ह असतात, जरा मारके असतात. पण आता मी तुमचे बैल बघतो एकदम शांतरित्या उभे आहेत, तर ह्या मागचं कारण काय?
त्याच बैलांचा काय अनुभव, एखादा बैल मार्ग असला तर आम्ही घेत नाही. आम्हाला मार्ग बैल जनावर आवडत नाही.
मार्का बैल पसंत.
पण कधी कोणाला मारला काय करतात, काय करतात, हे कोण पाणी पाजून बाहेर गेल्यानंतर.
बरोबर. तर तुमचा या व्यवसाय काय आहे तुमचा? बरेच मंडळीला माहिती नाही की तुमचा व्यवसाय.
आमचा व्यवसाय म्हणजे तोंडलीचे मांडवलावरची शेती करणं, इकडे तिकडे.
हां.
पहिला मी गवंडी काम करायचो, त्याच्या सोडला, त्रास झाला का म्हणा, व्हायला लागला म्हणून.
अच्छा. हम्म, हम्म.
त्याच्यानंतर आता तो काम मी करू शकत पण नाही, वय झालं.
हम्म, हम्म.
तोंडलीचा बाग म्हणजे अर्थातच शेतकरी आहात तुम्ही.
हां,
तर आता शेतकऱ्याकडं खरोखर त्या आवास ग्रामस्थांनी जे हिंदकेसरी मैदान ठेवलं होतं त्या ठिकाणी ट्रॅक्टरचं बक्षीस प्रथम क्रमांकाला ठेवलं होतं फायनलमध्ये. तर फायनलमध्ये आज आपले सर ठरलेत. तर आणि शेतकऱ्याच्या घरी ट्रॅक्टर गेलं, खरोखर खूप सुंदर गोष्ट आहे. तर आता या ट्रॅक्टर भेटलं त्याबद्दल तुम्हाला कसं वाटतं?
आम्हाला ट्रॅक्टर भेटला त्याच्याबद्दल एकदम फर्स्ट क्लासच वाटतं. पण ट्रॅक्टरचे आम्हाला शेतकरी एवढा आमचा धंदा नाही, त्याच्यापेक्षा आम्हाला पिकअप लावला असता तर बैलगाडी न्यायला इकडे तिकडे शर्यतीनं तो उपयोगी आला.
बरोबर बरोबर, नेक्स्ट टाइम ते सुद्धा होऊ शकतंय.
हां,
तर आता तुम्ही व्यवसाय करता, तर व्यवसायामधून बैलगाडी शर्यतीकडे कसं बघता, कसं लक्ष देता?
व्यवसाय सांभाळूनच बैलांकडं आम्ही लक्ष देतो, त्यातून कष्ट करतो, काम करतो इकडे तिकडे जाऊन, आणि मग तेच पैसे बैलांना आम्ही खर्च करतो.
तुम्हाला हा बैलगाडीचा म्हणजे तुम्ही व्यापार म्हणून बघता की हौस म्हणून बैलगाडी करता?
नाही, हाऊस म्हणून, पूर्ण हाऊस म्हणून.
पूर्णपणे हौस म्हणून.
म्हणून माझे बैल कोणाला मी घेतलेले द्यायचे नाही, विकायचेच नाही.
बरोबर बरोबर. तर आता तुमच्या ही जोडी जी हिंदकेसरी झाली, आवासमध्ये जे हिंदकेसरी मैदान आहे, hindakesari फायनल सम्राट म्हणून झाली, या बैलगाडीचा इतिहास सांगा. म्हणजे हे बैल तुम्ही कितव्या गटापासून हाकलायला लागले, कितव्यापासून वरती आले, कसं काय ते सांगा मला.
ती जोडी थ्री क्वार्टरपासून आणली. नंतर मी कर्नाटकला गेलो, हा एक बैल आणला. हा बैल आणल्यानंतर मी क्वार्टरला टाकली. क्वार्टरला एक नंबर आल्यानंतर परत पण क्वार्टरला 3-4 नंबर असे चालूच राहिले, चालूच राहिले.
क्वार्टर फायनलला. हां.
त्याच्यानंतर मग सेमीला जायचा, सेमीला जायचं बोललं ती गाडी सोडली ते जमलंच नाही. मग तो बैल हा बैल आणला गेल्या वर्षी.
हम्म.
मग तो बैल लावल्यानंतर पहिलीच परत क्वार्टरला रायवडी बंदरात रेवदंड बंदराला सोडली, तिथे पहिली आली.
हम्म.
आणि तिथून मग पहिली आल्यानंतर लगेच सेमीला टाकली. सेमीला पण 2-3 नंबर दुसरे दुसरे मिळाले.
हम्म.
आणि यंदाच्या वर्षी सारल बंदरात पहिली आली. आणि तिथून मग लगेच मी फायनलला टाकली. ट्रॅक्टर आवाज बंदराला आहे म्हणून फायनलला टाकली.
हां.
आणि त्याच्यातच लोकांनी मला सांगितलं 2 वेळा फायनलला फेल गाडी, मोहनी गाडी उगाच फायनलला चढली, सेमीलाच पाहिजे होती, नंबर मिळले असते.
हम्म. बरोबर.
तर ते जितली ती यांची मी
मेहनत घेतली.
मेहनत घेतली आणि मेहनतीचं फल मला मिळेल अशी माझी इच्छा होती.
बरोबर.
ते बैलाने माझं इच्छा पूर्ण केली.
स्वप्न पूर्ण केलंय, कारण फायनल मारणं आत्ताच्या काळात सोपी गोष्ट झाली नाही.
सोपी पण.
आणि
आणि माझ्या या वयात तर म्हणजे गाडी हाकलायची कंडिशनच नाही.
बरोबर बरोबर. आणि मी काल बघितलं, काल तुम्ही स्वतः गाडीवर बसले होते. खरोखर खूप सुंदर गाडी हाकलली. तुम्ही बैलगाडीवर कधीपासून हाकलायला बसता?
मी बैलगाडी शेतावर जेव्हा चालता येता यायला लागलो तेव्हा आजोबा आमची गाडी होती आजोबांची.
म्हणजे बैलगाडी घेऊन जायचे?
हां, आजोबांच्या बरोबर कार्टी पाठीमागं जायचो, बारकी छडी द्यायचो आजोबा, हॅटचल हॅटचल करीत जाऊन तेव्हा गाडीत शिकलो मी.
हां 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 हां. बरोबर. म्हणजे तेव्हापासून.
मला गाडीचा गंध नव्हता आणि मला मी ह्या विषयात गाडी बोलायला लागल्यावर मी स्वतःच आजोबा नसताना गाडी पण झुपायला जायचो आणि घेऊन जातो बैल शेतावर मला न्यायचो.
हां
मला रस्ता बिस्ता काय माहीत नव्हता.
हां, बरोबर बरोबर. तर खरोखर खूप सुंदर गाडी हाकललीत आणि आज तुम्ही hindakesari ड्रायव्हर झाला. तुमचं आज वय काय असेल साधारण?
माझं 67 वय.
67 वय आहे. 67 वयात फायनलच्या गाडीवर बसणं खाऊ काम नाही. तर खरोखर खूप सुंदर गाडी हाकललीत आणि ही बैलंसुद्धा तुम्हाला खूप सुंदर मिळाली. पण महत्त्वाचा गोष्ट म्हणजे बरीच लोकं आता काल फायनल मारलात तर बऱ्याच लोकांना तुमचं नाव माहिती नव्हतं. बऱ्याच लोकं विचारतात कोण, तर ह्या बैलांनी तुमचं नाव वरती आणलं, कारण लोकांना माहिती नव्हतं की जी 2 नंबर आली ती गाडी म्हणजे आपले स्वर्गीय श्रीनिवास शेठ भगत यांची गाडी आली, 3 नंबर आले बाबू पडवळ. तर ह्या गाड्या चर्चेत होत्या, सर्वांना नाव माहिती होती. पण हे नवीन चेहरा आला आणि hindakesari मैदान एवढं मोठं मैदानात आपली गाडी फायनलमध्ये प्रथम क्रमांकाला ठरली आणि आज 4 तालुक्यात आपलं नाव झालं, तर तुम्हाला त्याबद्दल कसं वाटतंय? म्हणजे असं आपण जर घरी राहिलो तर आपल्याला कोण विचारत सुद्धा नाही, कोण ओळखत सुद्धा नाही. पण आज बैलांमुळं तुम्हाला एवढा अख्खा अलिबाग तालुका नव्हे तर 4 तालुके ओळखायला लागले, तर तुम्हाला कसं वाटतंय?
एकदम हा हा हा
उत्तम.
उत्तम वाटते.
बरोबर, खूप सुंदर. तर बैलांबद्दल तुम्ही काय सांगाल तुमच्या?
नाही, माझे बैल चांगलेच आहेत, मला मारत नाही काय नाही. आणि हात फिरायला गेलो तो बैलांना माझा लाला आहे, माझा आवाज ऐकल्यावर बैल पळतात.
बरोबर आहे.
हे बैलांनी मला जाणून घेतलेलं आहे.
बैलांना दाखवलेलं प्रेम आहे, बैलांना लावलेलं प्रेम.
हां,
काल तुम्ही शर्यत हकलताना गाडी आपली किती सुटली तरी पण?
सुटताना गाड्या सुटल्या होत्या बरोबर, पण या डावीकडच्या गाड्या 5-6 पुढे गेल्यानंतर माझी गाडी 7वी राहिली. मग पाठून तिकडे यायला आला, मला गॅपमधून मिळत होती बैलाला बीडमध्ये हा आला नाही. नंतर मी उलट्या साईडने साईड मारली आणि फिरायला 2 नंबरला गेलो.
2 नंबर टर्न केलात का?
हां, बीडला हा
पहिला कोणी टर्न केला मग?
कमान.
कमाने
कमानी बंधूंनी पहिला, तुम्ही दुसरा टर्न केला.
आम्ही दुसरा ना निवास भक्तांनी तिसरा टर्न मारला.
मग तुम्ही 2 नंबर टर्न करून पहिलेच होते की मागे होतात?
कमानीच्या पाठीमागे 2 नंबरला होतो.
अच्छा,
त्याच्या आजारी बैल असल्यामुळे ती उठली नाही गाडी, म्हणून मी पाठीत राहिलो.
बरोबर.
आणि मग पाठी स्पीडच्या फायनलच्याच गाड्या त्या सूर्य ते सटकलं निवास बघत मी 4 नंबरला राहिलो.
म्हणजे तुम्ही मागे राहिलात, 4 नंबरला राहिलात.
4 नंबरला राहिल्यानंतर बोलू आता आपल्याला काय जमणार, बक्षीस जात आहे चला मोठा बोलू.
बरोबर बरोबर.
साईट मारली, बैलांचे 2-2 उडवलं तर 3 नंबरला आली गाडी, तिसरी लागली.
हां, तिसरा आला.
तर तिथून उठवली परत दुसरी लागली, दुसरी लागल्यावर लगेच पहिलीच झाली, कधी मला खाल्लाच नाही.
बरोबर. पब्लिकला आणि आपल्या बैलांनी एवढा वेग,
पण बैलाही पब्लिकने गोंगाट घातल्यावर ते गोंगाटात बैल भन्नाट पळाले.
जे आम्ही लाईव्हला तिथं बघत होतो स्क्रीनवर, जी पब्लिकला आपली बैल उठली आणि जेवढी पिकअप धरला, खरोखर वाऱ्याच्या वेगाने पळत होती. खूप सुंदर बैल हाकललीत. आणि तुम्हाला जेव्हा तुम्ही प्रथम क्रमांकाला होतात, जेव्हा तुम्ही एवढ्या गाड्यांना ओव्हरटेक केलात, तेव्हा तुमच्या मनात काय होतं गाड्यांना हाकलताना?
गाड्या हाकलताना मी गाडी हाकलाच्या नांदातच पहिलीच जाऊ द्या या हिशोबात होतो, तेव्हा पटकन मारीत होतो.
हां,
मला झेंडा रेष आली काही समजला नाही.
बरोबर. तर तुम्हाला
झेंड्याच्या पुढे जाऊन पण मी गाडी हाकलत होतो. जेव्हा पोरं दिसली धरायला आली तेव्हा मी बैल आवरलं.
तुम्हाला समजलं तेव्हा की आपण hindakesari झालो, फायनल मारला.
हां, मग झालो. हां,
तर खरोखर सुंदर. तर नमस्कार काका, तुमचं सुद्धा अभिनंदन.
हां, नमस्कार. अभिनय.
तर तुमची पहिल्यांदा आपल्या मंडळीला ओळख करून द्या.
माझं नाव दिनेश चंद्र, मी दिपोडी माझ्याकडे राहणार वेस्ट.
अच्छा, तर तुमची आणि यांची ओळख कशी म्हणजे?
हे आमचे गाववाले आणि यांची गाडी पहिल्यापासून म्हणजे 4-5 वर्ष मी बघतो धावताना.
हम्म, हम्म,
म्हणून यांची ओळख म्हणजे एकदम मेहनती माणूस आहे ते.
हम्म,
स्वतः धावून स्वतः गाडीवर कोण ड्रायव्हर नाही, काही नाही, स्वतः मेहनत स्वतः धावून मुलं दोन मेहनत करतात, हे स्वतः काही काबड कष्ट करून ते गाडी हाकलतात.
हम्म. तुमची कधी बैलजोडी होती का?
2009ला केली होती मी.
2009 साली.
हां, सॉरी 8 साली.
अच्छा, 2008ला.
आणि 12ला बंद झाल्या ना गाड्या, त्यासं गाडी बंदच केली, म्हणजे मग बैल विकून टाकले.
हम्म, हम्म,
कारण आपल्या करण्याची मेहनत नाही, म्हणजे मला गडी असायची, म्हणजे मी स्वतः करत नव्हतो, फक्त पैसे वापरायचो, बाकी पोरं असे कामाला.
हम्म, हम्म. पोरं असायची.
आपलं ते आपलं आपलं काम नाही गाडीवर. मी कधी आयुष्यात गाडीवर बसलेलं नाही.
अच्छा, तर तुम्हाला हे शर्यत क्षेत्र आवडतं का म्हणजे?
म्हणजे लहानपासून, म्हणजे माझे काका होते एक, त्यांच्या गाडीमध्ये म्हणजे या झिराडची यात्रा, म्हणजे आवाची शर्यत, झिराड शर्यत पहिले आमच्याकडे झिराडमध्ये, म्हणजे तालुक्यात रोडला जायचं, म्हणजे काकांच्या गाडीवर जायचो मी, खटारा गाडीत बसून.
हम्म, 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 हम्म.
त्यापासून मला ओळख आहे, म्हणजे पहिल्याची आवड आहे.
अच्छा.
त्यानंतर मी गाडी केली होती.
हम्म, हम्म, हम्म. खरोखर बैलगाडी क्षेत्र. आणि आता आपण यांच्याकडून ऐकलंच बंदराबद्दल, जे आवास ग्रामस्थांनी hindakesari मैदान घडवलं, तर तुम्ही काय सांगाल hindakesari मैदानाबद्दल?
हो. hindakesari मैदान हा आपल्या आत्ता फर्स्ट आपल्या रायगडमध्ये झालं आहे, म्हणजे alibag सोडून रायगड झालं मध्ये, पण पहिलं आता घाटाचं, पण आत्ता एवढं आपलं नाव झालं आहे की यांचंच, म्हणजे मोहन म्हात्रे शेठ समजा की अख्ख्या आपल्या देशात, तुम्ही 4 राज्यात बोलले, जिल्ह्यात बोलत, पण यांच्या अख्ख्या देशात नाव झालं आहे मोहन म्हात्रेंचं.
हम्म, हम्म, हम्म. हा. हम्म, हम्म, बरोबर.
म्हणजे कोण मोहन म्हात्रे, काय कसं काय, म्हणजे एक लहान माणूस एवढं. आता पहिले कसं आमच्याकडे सर शेठ लोकांच्या गाड्या असायच्या, म्हणजे मोठे मोठे लोक काय असं पैसे, हे गरीबच माणूस कसं करत ते काम केलं आहे ते, आणि एवढं बैल एवढं चांगलं, हे पण मेहनती लोक आहेत, पण यांचं खरं म्हणजे यांची चीज झाली आज, मेहनत चीज झाली लोकांची मोहन म्हात्रेंची.
हम्म, हम्म, हम्म. आज माझा येण्याचा मुख्य उद्देश काय माहिती आहे, कारण कालपासून मला विचारतात, अरे मोहन म्हात्रे कोण, मोहन म्हात्रे कोण, फायनल यांची गाडी कधी प्रथम क्रमांकाला पण नव्हती, यांचं फायनलमध्ये नावसुद्धा बघितलं नव्हतं कोण. तर एक गरिबा घरची गाडी आज फायनलमध्ये hindakesari होत आहे आणि ते दाखवणं आमचं काम आहे.
हो, हां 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 हां, होते.
त्याच्यामुळे आम्ही एवढं लांबून आलो आहे, कारण आमच्या काकांची ओळख झाली पाहिजे, जे खरोखर अतिशय मेहनत करतात त्यांचं नाव लौकिकसुद्धा झालं पाहिजे, ओळख झाली पाहिजे.
हां, हो हो हो, झालं पाहिजे, झालं पाहिजे.
हेच आपल्या आजचा येण्याचा उद्देश आहे.
हां,
तर खरोखर खूप सुंदर आज या व्हिडिओच्या माध्यमातून मोहन म्हात्रे काय आहेत, कोण आहेत, काय काम करतात, काय व्यवसाय करतात आणि बैलांची मेहनत कशा पद्धतीने घेतात ते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व लोकांना समजेलच.
सुंदर व्यक्ती मेहनत, हां, समजेल.